नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जामखेडच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झाला असून राष्ट्रवादीचे युवा नेते व जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक पवनराजे राळेभात यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकला आहे. आमदार प्राध्यापक Ram Shinde यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत राळेभात यांनी भाजपात जाहीर प्रवेश केलाय. पवनराजे राळेभात यांनी बुधवारी चौंडी येथे आमदार प्राध्यापक Ram Shinde यांच्या निवासस्थानी आपल्या शेकडो समर्थकांसह भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपाचे विधानसभा क्षेत्र प्रमुख रवी सुरवसे, तालुका अध्यक्ष अजय काशीद, बाजार समितीचे सभापती शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, सौ अर्चनाताई राळेभात, संपत राळेभात, सचिन पोठरे, माजी उपसभापती दादासाहेब रिठे, गौतम उत्तेकर, नगरसेवक अमित चिंतामणी, बिभीषण धनवडे, सोमनाथ राळेभात, तात्याराम पोकळे, खर्ड्याच्या सरपंच संजीवनी पाटील, जवळ्याचे सरपंच सुशील आव्हाड, उपसरपंच प्रशांत शिंदे, युवा नेते राहुल पाटील, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, प्रवीण सानप, मोहन गडदे, डॉक्टर विठ्ठल राळेभात यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान पवनराजे राळेभात यांच्या भाजपा प्रवेशाने आमदार रोहित पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा जामखेड शहरातील प्रमुख चेहरा असलेले पवनराजे राळेभात यांचा शहरात मोठा समर्थक वर्ग असल्यानं जामखेड शहरात भाजपाची ताकद वाढणार आहे. तर राळेभात यांच्या भाजपा प्रवेशाने राष्ट्रवादीला पुन्हा एकदा मोठे खिंडार पडले आहे. यावेळी आमदार Ram Shinde व पवन राळेभात यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रतिनिधी नासिर पठाण यांच्यासह पत्रकार अशोक निमोणकर, DNA Marathi, Jamkhed.